नमस्कार आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज मनपा उपायुक्त यांची अचानक भेट स्वच्छता विभागाच्या तपासणी ते गरुड चौक सूचना लातूर शहरातील कचऱ्याचा प्रश्न संवेदनशील असल्यामुळे लातूर महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसुळे पाटील यांनी सकाळी आठ वाजता अचानक भेट देऊन स्वच्छता विभागाची घंटागाडी व फुटपाथची पाहणी केली असून त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत शहरातील नाथनगर गवळीनगर बालाजीनगर सिद्धार्थ सोसायटी रोड रोडसारख्या विविध भा भागात अचानक भेट देऊन घंटागाडी व त्यांच्या कामाची पाहणी करत कचऱ्याचे वर्गीकरण घंटागाडीवरील गाणी व नागरिकांच्या भेटी घेऊन स्वच्छतेबाबत विचारणा केली शहरातील स्वच्छतेबाबत कचऱ्याचा प्रश्न अतिसंवेदनशील असून मनपाने नेमून दिलेले कंपनी कामाची पूर्तता करत आहे का त्यांनी लावलेले स्कॅनर व मूळ उद्देश स्वच्छता हा पूर्ण होत आहे का याची तपासणी केली दरम्यान स्वच्छता विभागाची सर्व कामे व्यवस्थित पार पडत असतानाची दृश्य मनपा उपायुक्त डॉक्टर पांजाबराव खानसुळे यांनी जवळून पाहिली तर गंजगुलाई गरुड चौक या रोडवर अतिक्रमण झालेल्या ठिकाणची अतिक्रमणी टाटा हटवण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या आहेत न्यूज का